एक शक्ती प्रदर्शन त्या माध्यमातून होतं, एक पक्षाचा प्रचार आणि आम्ही संघटित आहोत, महाविकास आघाडी किती मजबूत आहे हे दाखवण्याचा त्यांचा तो राजकीय स्टंट आहे.
विरोधकांचा Satyacha Morcha आहे, मतदार यादीमध्ये घोळ केलेला आहे सरकारने, असा सगळा आरोप करत सत्य मांडण्यासाठी ते रस्त्यावर उतरले आहेत. कसं बघताय सत्ताधारी?
निवडणुकीच्या काळामध्ये अनेक बाबी या समोर येत असतात, त्यामध्ये ही एक नवीन बोगस मतदार यादी आहेत, एका यादीमध्ये अनेक नाव आहेत असं काही लोकांचं मत आहे, काही पक्षांचं मत आहे. म्हणून यांनी आज जो काही मोर्चा काढलाय निश्चितच याबाबतचा जो काही निर्णय घ्यायचा आहे तो निवडणूक आयोग घेणार आहे. म्हणून या मोर्चाला आमचा कोणत्या पद्धतीचा विरोध नाही ना, त्यांनी काढू नये असं काही आमचं काही त्यांना हे पण नव्हतं. म्हणून त्याला जो काही कायदेशीर इलाज जो त्याच्यावरचा आहे त्या निवडणूक आयोगाला घेतलं पाहिजे. एक निश्चित आहे की अशा बोगस याद्या या कोणत्या एका मतदारसंघात नाही तर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आहेत असं सर्वजण मान्य करतायत. म्हणून एकदा ही सगळी घाण ज्याला म्हणतो आपण, चार चार ठिकाणी नावं टाकणे, काही बोगस नावं टाकणे, हे जे काही प्रकार आहेत ते थांबले पाहिजे, हे प्रत्येक नागरिकाचं मत आहे. जो मतदानाला जात नाही त्याच्या नावावर जेव्हा मतदान होतं त्या टायमाला एक आश्चर्याचा धक्का बसतो. आता हा कोणता पक्ष करतो का कार्यकर्ता करतो या वादात मी जात नाही, परंतु हे नसावं या मताचे आम्ही सुद्धा आहोत.
महत्वाचं म्हणजे यातनं शक्ती प्रदर्शन करताय विरोधक, म्हणजे आहे Satyacha Morcha ना.
आता ही स्टंटबाजी तर करावं लागेल ना. यापूर्वी सुद्धा ते निवडणूक आयोगाला भेटले होते, त्यांच्याशी चर्चा झाली होती, एक वेळा नाही दोन वेळा भेटले. तिसऱ्यांदा हे लोकांना रस्त्यावर आणण्याचं कारण काय ते तेच झालं. परंतु एक शक्ती प्रदर्शन त्या माध्यमातून होतं, एक पक्षाचा प्रचार आणि आम्ही संघटित आहोत, महाविकास आघाडी किती मजबूत आहे हे दाखवण्याचा त्यांचा तो राजकीय स्टंट आहे. त्या स्टंट बाबतीत आम्ही काय बोलणारच नाही. तर आम्हाला तुम्ही ज्या प्रश्नासाठी चालले होते तो प्रश्न तसाच त्या बैठकीत ऑफिसमध्ये बसून सुद्धा सोडवता आला असता, एवढंच आम्हाला त्यांना सांगणं. यासाठी मुंबईच्या लोकांना वेठीस धरावं हे योग्य नाही असं आमचं मत आहे.
हसन मुश्रीफांनी पण म्हटलंय की हा सगळा.